मित्रांनो, आज की रँडम व्हिडिओ बनवतोय आणि जर तुम्ही Chatrapati Sambhaji महाराजांचा अमोल कोल्हेंचा जर कार्यक्रम बघितला असेल तर त्याच्यामध्ये हंबीरराव मोहितेंचा ज्यांनी काम केलं होतं ते आज आमच्या तिथे उपस्थित आहेत. मी तुम्हाला दाखवतो त्यांनी जो प्रदर्शन केला होता आणि त्यांचा जो पण लुक आहे आता सध्या ते कसे दिसत आहेत मी तुम्हाला दाखवतो.
आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025 या रोजी महाशिवरात्रीच्या निमित्ताने वडेश्वर मित्रमंडळाच्या आयोजित सत्यनारायणच्या पूजेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जी Chatrapati Sambhaji maharaj यांची मालिका केली होती त्यामधील सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं ज्यांनी भूमिका बजावलेली आहे ते अनिल गावस यांच्यासोबत आज माझी भेट झाली. अतिशय सुंदर व्यक्तित्व आहे आणि विचारसुद्धा त्यांचे खूप चांगले आहेत. बोलून खूप आनंद झाला त्यांच्यासोबत आणि ही एक छोटीशी मुलाखत होती माझी. तर तुम्ही बघा आणि तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही मला सांगा आणि त्या लुकमध्ये ते कसे दिसत होते ते सुद्धा फोटो मी टाकलेला आहे आणि ते रिअलमध्ये कसे दिसतात ते सुद्धा फोटो मी टाकलेला आहे. तर तुम्ही नक्की कमेंट करा तुम्हाला कसं वाटलं.
सुंदर अक्षर, एक नंबर.
तर मित्रांनो, आज आपण अमोल कोल्हेंची जी सिरियल होती Chatrapati Sambhaji maharaj, त्यांचे जे ॲक्टर आहेत हंबीरराव मोहिते, त्यांनी हे केलं होतं, तर त्यांच्यासोबत आज आपण बसलेलो आहेत, भूमिका ज्यांनी केलेली होती. तर यांच्यासोबत आज माझी बोलणं झालं. अतिशय सुंदर व्यक्तित्व आहे यांचं आणि बोलण्यासाठी पण खूप चांगलं आहे, त्याचप्रमाणे ॲक्टिंग पण यांची खूप चांगली आहे. मी तुम्हाला सिरियल जे आहे त्यांचा पण फोटो दाखवतो आणि याच्यामध्ये जे आता त्यांनी ॲक्टिंग केलेलं आहे त्याचा मी खूप मोठा फॅन आहे. तर sir, thank you so much. Thank you so much.